Beed जिल्ह्यामध्ये गेल्या 8 महिन्यापासून वेगवेगळी प्रकरणं गाजतात, चर्चा होते. बीड जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून बीड नेहमी चर्चेत आहे. मात्र गेल्या काही महिन्यापूर्वी, 20 महिन्यापूर्वी Mahadev Munde यांची परळीमध्ये निर्घृण हत्या झाली आणि हत्या प्रकरणानंतर नवनवीन खुलासे, धक्कादायक माहिती समोर आली. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी जे वाल्मिक कराडचे जुने सहकारी होते विजयसिंह Bala Bangar यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय, जे की Mahadev Munde यांची हत्या झाली, मात्र त्यांच्या हत्येनंतर त्यांचा एक मानेचा तुकडा, काही भाग वाल्मिक कराडच्या टेबलवरती मांडला होता आणि या संदर्भात आरोप प्रत्यारोप झाले, काहींनी खरं म्हटलं, काहींनी खोटं म्हटलं. मात्र Mahadev Munde यांच्या हत्या प्रकरणाचा एक PM report, 9 पानाचा जो अहवाल आहे तो अहवाल आलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये देखील काही भाग, काही तुकडे जे आहे ते मिसिंग असल्याचं म्हटलेलं आहे. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी स्वतः विजयसिंह Bala Bangar आहेत. साहेब, काय सांगाल, जे तुम्ही खुलासे केले होते, धक्कादायक माहिती समोर आणली होती, मात्र ती ऑन रेकॉर्ड देखील कागदावरती आहे, काय प्रकरण आहे सविस्तर सांगा.
नमस्कार. ज्यावेळेस मी Mahadev Munde प्रकरणाविषयी मीडियावर समोर येऊन आरोप केले होते की ह्या हत्येमागं वाल्मीक कराड, त्याचे कुटुंबातली त्याचे मुलं व त्याच्या टोळींचा हात आहे आणि त्यांनी मिळून Mahadev Munde यांची हत्या करण्यात आली होती आणि हत्या क्रूरपणे करण्यात आली होती. हत्या केल्यानंतर Mahadev Munde यांच्या मांसाचा तुकडा सायको किलर गोट्या गीते व त्याच्यासोबतचे असणारे आरोपी सहकारी ते घेऊन Parli शहरामध्ये फिरत होते. वाल्मिक कराडला आणून ते मांसाचा तुकडा दिलता. त्याच्यानंतर वाल्मीक कराड शेकडो लोकांना दहशत करण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी समाजामध्ये ते मांसाचा तुकडा दाखवत होता. त्यावेळेस मी ते आरोप केले तर ते मी आरोपामध्ये तथ्य होतं, मी बिनबुडाचे आरोप केले नव्हते. त्या आज Mahadev Munde यांचं PM रिपोर्टचा अहवाल माझ्याजवळ आहे. ह्या PM 9 पानाच्या PM रिपोर्टच्या अहवालामध्ये तत्कालीन परळीच्या शहरातल्या डॉक्टरांनी ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की एरिया 0.5, ह्या एरिया 0.5 म्हणजे 3 कट इंजुरी आहे त्याच्यामध्ये आणि अडीच अर्धा इंच ते पाऊण इंच अशा त्याच्यामध्ये इंजुरी आहेत. म्हणजे मी जे काय आरोप केले ते त्याच्यामध्ये तथ्य होते आणि तथ्य असणारे सर, सत्यता ही. हे जे वाल्मिक कराडनी व त्याच्या कुटुंबातील त्याच्या पोरांनी टोळ्यांनी हत्या केली होती, हे परळीतील घराघरात माहिती ह्याच्या Mahadev Munde यांच्या हत्यामागे वाल्मीक कराड व त्याच्या मुलांचा हात आहे. असं PM रिपोर्टमध्ये पण आज मांस मिसिंग आहे, मांसाचा तुकडा मिसिंग आहे, हे धडधडीत लिहिलेलं आहे ना.
मात्र संपूर्ण घटना घडली. महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यावेळेस Mahadev Munde यांची हत्या झाली आणि त्या ठिकाणी मारहाण होत होती, ते एक प्रत्यक्षदर्शी व्यक्ती होता, त्याची देखील हत्या झाल्याचा तुम्ही धक्कादायक खुलासा केलेला आहे, दावा केलेला आहे. काय नेमकं प्रकरण ते?
नक्कीच मी जे काय आरोप केले होते की Mahadev Munde यांची हत्या जी घटनास्थळी झाली तिथे, त्या घटनास्थळी तिथे एक प्रत्यक्षदर्शी, एक साक्षीदार होता, एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीला पोलिसांनी पुन्हा चौकशीला बोलिलं, म्हणजे आजच्या नाही बरं का, त्यावेळेसच्या Parli पोलिसांनी, तत्कालीन Parli पोलिसांनी कर्मचाऱ्यांनी त्याला Parli पोलीस स्टेशन येथे चौकशीसाठी बोलिलं. त्याचा जबाब न घेता, कायदेशीर जबाब न घेता त्याला Parli पोलिसांकडून त्याला मानसिक टॉर्चर करण्यात आलं. वाल्मीक कराडच्या सांगण्यानुसार Parli पोलिसांनीच त्या साक्षीदाराचं खच्चीकरण केलं, त्याला भीती दाखवली आणि त्याचा कोणताही कागदपत्री जबाब घेतला नाही. त्याच्यानंतर तो साक्षीदार बाहेर समाजामध्ये फिरत असताना त्याला त्रास दिला वाल्मीक कराड व त्याच्या टोळीने. नंतर वाल्मीक कराडने Mahadev Munde यांची हत्या झाल्यानंतर 2 महिन्याने त्या साक्षीदाराची हत्या करण्यात आली. हत्या कशी करण्यात आली? वाल्मीक कराडने व त्याच्या प्रशासनातल्या टोळीने मिळून त्याच्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांनी, मग पोलीस स्टेशनमधले अधिकारी असतील, प्रशासनातले असतील, आरोग्य विभागातले असतील, त्या साक्षीदाराला आधी मेंटल डिसऑर्डर म्हणजे हा त्या साक्षीदाराला मेंटल डिसऑर्डर म्हणजे हा मनोरुग्ण आहे हे आधी समाजामध्ये सिद्ध केलं. त्याच्यानंतर त्याचं मानसिक त्याला त्रास दिला आणि त्याच्यानंतर 1-1.5-2 महिन्याने त्या साक्षीदाराची आकस्मिक मृत्यू दाखवण्यात आला. नैसर्गिक तो आकस्मिक मृत्यू नव्हता, त्याची वाल्मीक कराड व त्याच्या टोळीने हत्या करण्यात आली होती. ही हत्या पोलिसांचं, आरोग्य विभागातील काही लोक यांचं सगळ्यांचं समर्थन होतं. त्याच्यामुळे तर नंतर PM report पण त्याचे बदलले ना, आकस्मिक नैसर्गिक मृत्यू दाखवले. म्हणजे प्रत्यक्षदर्शीची पण वाल्मीक कराडने महादेव मुंडेच्या स्पॉटला असणाऱ्या प्रत्यक्षदर्शी जो साक्षीदार होता त्याची पण वाल्मीक कराड त्याच्या टोळीने हत्या केलेली आणि नंतर ते आकस्मिक मृत्यू दाखवल्या कागदावर. आज पोलीस तपास करायला गेले तर त्यांना काय कागदपत्री, तो साक्षीदार जो आहे तो कागदपत्री आकस्मिक मृत्यू आहे, अरे त्यावेळेस तर हत्या झालेली आहे, पण हत्या झाल्यानंतर PM report बदलले, आकस्मिक मृत्यू दाखविला. हे मी खोटं बोलत नाही, त्याच्यात पण तथ्य आहे. बीड पोलिसांना जर स्वतःवरचा डाग पुसायचा असन, अशा आहे आजचे पोलीस अधीक्षक साहेब, LCB प्रमुख जे कोणी असतील ते सर्व व्यवस्थित प्रकारे काम करत आहेत, पोलीस अधीक्षक पण चांगलं कार्य करत आहेत, पण अजून जोर लावून त्यांनी Mahadev Munde यांचे हत्यारे शोधण्यात यावेत व त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे महादेव मुंडेचे.
संतोष देशमुख यांची हत्या झाली, व्हिडिओ कॉल केला गेला, तो व्हिडिओ कॉल देखील वाल्मिक कराडला दाखवला. दुसरीकडे Mahadev Munde यांची हत्या झाली, मानेचा तुकडा काढून नेला. कोणती काय नेमकी हे सगळं?
ही विकृत मानसिकता, जशी हिटलरने 1933 ते 1945 पर्यंत फाशीवाद, तिथे फासिझम फाशीवाद पसरवण्यात आला होता, लोकांमध्ये दहशत करणं. सत्तेमध्ये हिटलर जाताना लिगली गेलता, पण एकदा सत्ता ताब्यात घेतल्यानंतर लोकांचं शोषण केलं, लोकांना त्रास दिला, भयंकर आरोप केले लोकांना. तर तसंच वाल्मिकची मानसिकता होती, वाल्मिक कराडची. त्याला जसं हिटलरचा फाशीवाद होता तसाच हा वाल्यावाद होता. वाल्यावादी विचारसरणी, प्रचंड त्रास द्यायचा, शोषण करायचं. पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग हे सर्व प्रशासन हाताशी घेऊन लोकांना त्रास द्यायचा. ही विकृत मानसिकता, सायकोपॅथ नावाचा प्रकार, क्रूरमधल्या क्रूरपैकी लोकांना त्रास द्यायचा. माझ्या कोणत्याही छोट्या गोष्टीत कुणी आडवं आलं, छोट्या गोष्टीत कुणीही माझ्या रस्त्यामध्ये आलं तर त्याला त्याचा मुर्दाच पाडून टाकायचा. आणि तो पण मुर्दा असा नाही, क्रूर हत्या करायची, समाजाला सांगून करायची. आणि पोलीस प्रशासनाला हाता वाल्मीक कराड असा कोण गेलता हो? हे पोलीस प्रशासन, प्रशासनामधले अधिकारी, तत्कालीन पोलीस अधीक्षक, तत्कालीन कलेक्टर, तत्कालीन मोठे मोठे वरिष्ठ अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले होते ना, म्हणून वाल्मिक कराड ही दादागिरी करत होता. ती सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. आणि ती दादागिरी म्हणता येत नाही, थोडक्यात ही पोलीस प्रशासन जी वॉर करते ते भडवेगिरी होती ना. स्वतः दादागिरी स्वतःच्या हिमतीवर असते.
संपूर्ण तुम्ही प्रकरण समोर आणताय, आवाज उठवताय, तुम्हाला भीती वाटत नाही बांगर साहेब?
हे बघा, मला भीती नक्कीच वाटली असती. कधी जर मी काही चुकीचं कार्य करत असतो, मी काय पाप करत असतो, मी कुणाला त्रास देत असतो, मी कुणाला अन्याय करत असतो, तर मला घाबरण्याची गरज आहे. मी का घाबरू? मी चांगलं काम करत आहे. मी एका कुटुंबाला न्याय भेटून देण्यासाठी एका आमच्या भगिनीचं कुंकू पुसलेलं आहे. ते तिचं कुंकू वापस येणार नाही, पण त्याच्या लेकरांचं छत्र केलेलं आहे आमच्या ज्ञानेश्वरी ताईंचं. त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी झगडत आहे, आंदोलन करत आहे, चळवळ उभा करत आहे. त्याच्यामुळे हे पुण्याचं काम आहे. आणि तरी पण ह्या पुण्याच्या कामात जर मला मरण आलं तर माझ्या एका एका रक्ताच्या ठेंबामधून हजारो, शेकडो हजारो मुलं रस्त्यावर उभा राहते आणि एक नवी चळवळ पुन्हा उभा राहील. पण घाबरणार तर नाही येत आम्ही याच्यामध्ये. आणि तुम्ही जे भीतीचा उल्लेख केला याचा अर्थ 100% तुम्हाला सांगतो, वाल्मिक कराडाची दहशत बाहेर लोकांमध्ये अजून पण आहे. म्हणून तर चर्चा आहे ना की बाळा बांगरे स्वतःची काळजी घेतली पाहिजे, Bala Bangar, कारण वाल्या वादी समर्थक अजून पण माझ्या विरोधात बोलतात, काही ना काही हे करतात बाहेर भीती दाखवणे. पण आम्ही घाबरणाऱ्यापैकी नाहीत, आम्ही चळवळीतले लोक आहोत. फक्त पोलीस अधीक्षक साहेबाला एक विनंती आहे, लोक अजून पुढे येऊन पीडित कुटुंब येत नाहीत, ह्याचा अर्थ वाल्मिक कराडची अजून पण बाहेर टोळ्या सक्रिय आहेत आणि अजून पण लोकांमध्ये दहशत आहे. ही दहशत कमी करायची असेल तर वाल्मिक कराडच्या टोळ्या ह्या सगळ्या उखडून टाका. आणि वाल्मिक कराडनी जेलमध्ये राहून कमीत कमी त्याशी सांगितलं 42 लोकांच्या जामिनी गेल्या सराईत गुन्हेगाराच्या, मग त्याला बीड जिल्ह्यामध्ये अंडरवर्ल्ड चालवायचं आहे एका प्रकारे. ह्याच्यासाठी आपल्याला सर्व समाजसेवकांना, सर्व पक्षातील लोकप्रतिनिधींना पुढे येऊन आपला हा समाज चांगल्या मार्गाने जावा, लोकशाही पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये लोकशाही नांदावी, त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पुढाकार घ्यावा लागेल, ह्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल.
तुमचा जबाब नोंदवला, स्टेटमेंट घेतलं गेलं, काय वाटतंय तुम्हाला प्रकरणाच्या अनुषंगाने? संपूर्ण न्याय इतके 20 महिने झाले देखील एकही आरोपी अद्यापर्यंत निष्पन्न नाही.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे, कधी कधी न्याय भेटण्यासाठी झगडावं लागतं, रस्त्यावर उतरावं लागतं, आवाज उठावा लागतो. तसंच ह्यामध्ये झालेलं आहे. 20 महिने झालं हत्या होऊन, पण अजून पण आरोपी मोकाट आहेत, त्यांचा शोध होत नाही. पण आशा आहे की नक्कीच हे आरोपी पोलीस डिटेक्ट करतील आणि हे जे काय वाल्मिक कराडने टोळ्या सक्रिय केलेल्या आहेत ते पोलीस त्या सगळ्या टोळ्यामधल्या गुंडांना जेलमध्ये टाकून Mahadev Munde कुटुंबाला न्याय देतील आणि Mahadev Munde कुटुंबासारखेच अजून जे काही पीडित कुटुंब आहे त्यांना पण पोलीस अधीक्षक साहेब न्याय देतील, एवढी आम्ही आशा बाळगतो बीड पोलिसांकडून.
Mahadev Munde यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं मोर्चाचं देखील, आंदोलनाचं देखील नियोजन केलेलं आहे, तुम्ही ते देखील उल्लेख केलेला आहे. कशा पद्धतीने असणार आणि तुम्ही सहभागी होणार आहात का?
नक्कीच Mahadev Munde व त्यांच्या कुटुंबातील मित्रपरिवारातील त्यांच्या गावकऱ्यांनी 25 तारखेला आम्ही रस्ता रोको करणार आहोत परळी येथील कन्नरवाडी येथे, असं त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला वगैरे परळीमध्ये आम्हाला अशी माहिती भेटलेली आहे. आणि आंदोलनाची सुरुवात सुरू झालेली आहे. ह्या आंदोलनामध्ये आम्ही पण सगळे सहभागी होणार आहेत आणि मी पण बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व समाजसेवक लोकप्रतिनिधींना विनंती करतो की आपल्या एका भगिनीचं कुंकू पुसलेलं आहे, तिला न्याय भेटण्यासाठी, आपल्या ज्ञानेश्वरी ताईला आणि त्यांच्या लेकरांना न्याय भेटण्यासाठी, Mahadev Munde कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आपण सर्वांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे एवढी तळमळीने सर्व विनंती करतो.
विजयसिंह बाळा बांगरांवरती किती जरी दबाव आला तरी तुम्ही ठाम आहेत?
नक्की ठाम आहे. याच्यापेक्षा काय सांगू, माझा जीव गेला तरी माझ्या कुटुंबातले लोक पुन्हा चळवळ उभा ठेवते, न्याय ठेवते. कितीही अडचण आल्या, काही आल्या तरी मी Mahadev Munde कुटुंबाला न्याय भेटूस तर हा लढा मागं घेणार नाही.
नक्कीच हे होते विजयसिंह Bala Bangar आणि Mahadev Munde यांची हत्या झाली. हत्या होऊन आज 20 महिने पूर्ण होत आहेत, मात्र त्यांना न्याय कधी मिळणार हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मात्र संपूर्ण प्रकरणावरती बोलण्यासाठी आज ते आपल्यासोबत होते आणि जो 9 पानाचा अहवाल आहे तोच अहवाल आहे, ज्या अहवालामधनं संपूर्ण धक्कादायक माहिती समोर आली. ज्या विजयसिंह बाळा बांगरांनी काही दिवसांपूर्वी एक मोठं स्टेटमेंट केलं होतं की Mahadev Munde यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या हत्यानंतर ज्या लोकांनी हत्या केली त्याच्यानंतर जो Walmik Karad आहे त्या वाल्मिक कराडच्या टेबलवरती Mahadev Munde यांच्या मानेचा तुकडा ठेवला होता आणि मी तिथे प्रत्यक्षदर्शी होतो असं विजयसिंह बाळा बांगरांनी सांगितलं होतं. मात्र त्याच्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले, खरं खोटं काय हे संपूर्ण समोर आलं. मात्र ज्या Mahadev Munde यांची हत्या झाली त्याच्या 9 पानाचा जो मेडिकल रिपोर्ट आहे ते समोर आला. त्याच्या देखील मध्ये म्हटलेलं आहे की जे 3 तुकडे आहेत ते मिसिंग असल्याचं मेडिकल रिपोर्टमधनं म्हटलेलं आहे. नक्कीच त्याच्यावरती पोलीस काय कारवाई करतात आणि आरोपींना कधी अटक करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र 20 महिन्यांपासून जे मुंडे कुटुंबीय रस्त्यावर उतरत आहे, आंदोलन असतील, टोकाचं आंदोलन असेल, आत्मदहन असेल करते, मात्र संपूर्ण प्रकरणावरती जे आवाज उठवला आहे की विजयसिंह Bala Bangar हे देखील आता आपल्यासोबत होते, त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे माझा जीव जरी गेला तर या प्रकरणापासून मी हटणार नाही. आणि पोलीस अधीक्षक यांना देखील त्यांनी एक नम्रपणे एक विनंती केलेली आहे की या संपूर्ण प्रकरणावरती जे काही कोणी लोक असतील जे आवाज उठवते त्यांना देखील संपूर्ण तुम्ही पाठराखण करा किंवा त्यांच्यासोबत राहा. आणि त्याचबरोबर या संपूर्ण हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने त्यांचे काही जॉब असतील महत्त्वाचे ते देखील नोंदवले गेले पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. नक्कीच पोलीस कधी अटक करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास Mumbai तकसाठी योगेश काशीद, बीड.